सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नका करू देवपूजा, नका करू पारायणे, नका करू नामस्मरण, फक्त ही एक सेवा करा. देवांची स्वामींची सेवा करताय, फक्त मनापासून दोन्ही हात जोडून स्वामींच्या चरणी आपले मस्तक टेकवा. स्वामी कधीच म्हणत नाही तुम्ही अशी सेवा करा, तशी सेवा करा, इतके पारायण करा, तितके पारायण करा, इतक्या माळी जप करा, तितक्या माळी जप करा, इतके वेळा तारक मंत्र म्हणा. स्वामी कधीच कधीच कुठले नियम आपल्याला लावत नाही की तुम्ही एवढी सेवा करा आणि तरच मी तुम्हाला पावेन, तरच मी तुमच्यावर प्रसन्न होईल. स्वामींना दोन्ही हात, तिसरं मस्तक आणि मनातला खरेपणा हे बस एवढंच हवं असतं. स्वामींची सेवा म्हणजे अनाथांना, दीन दुबळ्यांना, गरजवंतांना मदत म्हणजे स्वामी सेवा. कधी कुणाचे मन दुखवू नका, कुठल्याही स्त्रीचा अपमान करू नका, लहान मोठ्यांचा मान ठेवा, कुणालाही कधी कमी लेखू नका, गरीब श्रीमंत असा भेदभाव करू नका. एखाद्या बाईला, स्त्रीला उशिरा गर्भधारणा होत असेल तर तिला कधी टोचून बोलू नका, तिचं मन कधी दुखवू नका. म्हाताऱ्या आई वडील लोकांचा मान ठेवावा. तुम्ही लहान होता तेव्हा त्यांनी तुमची काळजी घेतली, पण आता तुम्हाला त्यांची काळजी घ्यायची आहे. तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्ही कामानिमित्त बाहेर जाता, देवांना नमस्कार करता. तुम्ही देवांना नमस्कार करण्याआधी आधी आपल्या आईवडिलांना नमस्कार करा, देवांना नमस्कार करा आणि मग बाहेर पडा. बघा स्वामी तुमची कशी साथ देता, प्रत्येक कामात यशस्वी व्हाल तुम्ही. हीच तर खरी स्वामी सेवा आहे. वृद्ध माणसाला, अनाथाला मदत करताना कधीही मागे पुढे पाहू नका, मोकळ्या हाताने मदत करा. तुम्हाला जेवढं परवडेल ना तेवढी मदत करा. स्वामी पण तुम्हाला इतकं देतील की चार हात सुद्धा तुम्हाला सांभाळायला कमी पडतील. कुणाची लेक घरात सून म्हणून आणली तर तिला मुलीसारखं सांभाळा. तुम्ही इतरांच्या मुलींना मान सन्मान आदर द्याल तर तुमचीही कुणी मुलगी असेल तर तिलाही तिच्या सासरी तसाच मान सन्मान प्रेम मिळेल. मुलींनीही सासू सासऱ्यांना आपल्या आईवडिलांप्रमाणे सांभाळावे. म्हणजे मोठ्यांनी लहानांचा मान ठेवा आणि लहानांनी मोठ्यांचा मान ठेवा. प्रत्येकाने घरात प्रत्येकाचा मान ठेवावा तरच घरात आनंदी आणि आपलेसं वातावरण राहील. हीच तर खरी स्वामी सेवा आहे. कुठल्याही प्राण्याला, पशुपक्षाला कधी मारू नका, इजा करू नका. त्यांना धान्य टाका खायला, पाणी द्या द्या प्यायला. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे. एका मातीच्या मटक्यामध्ये वगैरे त्यांना पाणी प्यायला ठेवा, थोडंसं धान्य खायला टाका. आठवणीने सकाळी हे काम करत जा. हीच तर खरी स्वामी सेवा आहे. कुणी आपल्या घरी आल्यावर कधीही उपाशी पोटी त्यांना पाठवू नका. अगदी थोडासा चहा का होईना त्यांना देऊन मग पाठवावं. लहान लेकरं घरी आली तर त्यांना खाऊ देऊन खुश करूनच पाठवावं, कारण मुलं ही देवाघरची फुलं असतात. म्हणूनच म्हणते असे वागावे, आपल्या पाठीमागे पण आपलं सर्वांनी चांगलं नाव काढलं पाहिजे.
आपल्याला कधी विसरायला नको. हीच तर खरी स्वामी सेवा आहे. आणि ही सेवा करून जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर नक्कीच सांगते, स्वामी तुमची सेवा नक्की कबूल करतील आणि कायम तुमच्या पाठीशी उभी राहतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.